आज माळशिरस या ठिकाणी बार्टीच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून संविधान दिंडी आळंदी ते पंढरपूर हे संविधानाचा जनजागर करीत येत असते आणि या संविधान दिंडीमध्ये दरवर्षी आपण या संविधान दिंडीचं स्वागत करीत असतो माळशिरसकरांच्या वतीनं. या ठिकाणी बार्टीचे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. मला सांगायला आनंद वाटेल की आमच्या वकील संघटनेच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षापासून भारतीय संविधानाला 75 वर्ष लागणार होतं तेव्हापासून आम्ही भारतीय संविधानाचा जनजागर करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आयोजित करीत असतो. त्यामध्ये सुरुवातीला भारतीय संविधानावरती आमच्या वकील बांधवांच्या वतीनं जवळपास 1,46,000 लोकांपर्यंत पोहोचल एवढ्या मोठ्या प्रमाणाची ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आम्ही आयोजित केली होती आणि त्यामध्ये संविधानाबाबतची जनजागृती आम्ही केलेली होती. त्यानंतर आम्ही संविधानावरती आयोजित राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती आणि नुकतंच यावर्षी 1 एप्रिल ते 31, सॉरी, 1 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीमध्ये आम्ही चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्यामध्ये आम्ही भारतीय संविधानावरती 3 प्रश्न विचारत होतो. त्या तिन्ही प्रश्नांची जर अचूक उत्तरे दिली तर त्यांना 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही भेट देत होतो. अशी 100 चांदीची नाणी आमच्या वकील बांधवाच्या वतीनं वाटण्याचा आमचा मानस होता आणि त्याप्रमाणे आम्ही एक महिना संविधानावरती काम केलेलं आहे. हा काम करण्याचा उद्देश एकच असतो की त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसांपर्यंत भारतीय संविधान पोचलं पाहिजे. संविधान निर्मात्यांनी संविधान निर्माण करीत असताना ज्या भावना मनामध्ये ठेवून हे संविधान अस्तित्वात आणलं होतं त्या भावना लोकांना समजल्या पाहिजेत आणि मला वाटतं हीच गोष्ट पार्टीच्या वतीनं देखील या संविधान दिंडीच्या माध्यमातून घडत आहे. कारण केवळ भारतीय संविधानाची प्रत लोकांना पुरवली किंवा लोकांसमोर दिली किंवा भारतीय संविधानाची प्रास्ताविका दिली म्हणजे भारतीय संविधान लोकांना समजेल अशातला भाग अजिबात नाही आहे. कारण भारतीय संविधान वाचून समजावं इतकं तर नक्कीच ते सोपं नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळं भारतीय संविधान लोकांना ज्या भाषेत समजेल, ज्या भाषेत त्यांना त्याचं महत्त्व कळेल अशाच भाषेत आपण त्यांना पटवून देणं गरजेचं आहे आणि त्याचाच एक प्रयत्न या संविधान दिंडीच्या माध्यमातून बार्टी गेल्या अनेक वर्षापासून करत आहे.
जसं की मी पाठीमागच्या वेळेस पण पार्टीच्या अधिकाऱ्यांना आणि सगळ्यांना एक विनंती केली होती की आपण या रथावरती जसं बाबासाहेब आंबेडकरांचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो लावलेले आहेत, त्याचबरोबर त्यांचं कार्य आपण छापण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच वेगवेगळ्या संतांनी जे समानतेचे अभंग लिहिलेले आहेत किंवा वेगवेगळ्या संतांनी भारतीय संविधानाचं मूल असलेले जे अभंग आहेत, जसं की त्याच्यामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे बघा की ह्या वारीमध्ये कोणी छोटा नाही, कोणी मोठा नाही, त्या वैष्णवाच्या मेळ्यामध्ये सगळे समान आहेत. हे तत्व खरं तर भारतीय संविधानाच्या कलम 14 मधलं आहे. त्याच्यामध्ये जातीनीती पाळायची, जात धर्म कुळ पाळायचं नाही, हे देखील वेगवेगळ्या अभंगामधून संतांनी सांगितलेलं आहे. आणि हे तत्व भारतीय संविधानाच्या कलम 15-16 मध्ये आलेलं आहे. कलम 17 मध्ये अस्पृश्यता नष्ट करणार आलेलं आहे. तर ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत ह्या जर बार्टीच्या माध्यमातून वारकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम केलं तर मला असं वाटतं की या ठिकाणी आपण वारकऱ्यांमध्ये जास्तीत जास्त मिसळू शकतो, त्यांना आपलं संविधानाचं महत्त्व पटवू शकतो आणि आपण यांना हे पटवून देऊ शकतो की हजारो वर्षापूर्वी जे संतांनी त्यांच्या अभंगांमधून सांगितलेलं आहे, हजारो वर्षापूर्वी संतांनी जे त्यांच्या अभंगांमधून सांगितलेलं आहे तेच बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानामधून लिखित केलेलं आहे आणि लिखित करून त्याला संविधानाच्या माध्यमातून संरक्षित करून त्यांना तुमचे अधिकार म्हणून या संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहे. हे जेव्हा सर्वसामान्य वारकऱ्यांना, जे शिकलेले नाहीत अशा वारकऱ्यांना सुद्धा आपण पटवून देऊ शकतो, त्यावेळेस मात्र संविधानाचा जागर केला आणि संविधानाच्या लोकजागृती केली असं होईल. मी पुन्हा एकदा पार्टीच्या सर्व अधिकाऱ्यांना तीच विनंती करेन जी गेल्या वर्षी केली होती तीच, की आपण किमान पुढच्या वर्षी तरी या संविधानाच्या रथासोबत सर्वसामान्य वारकऱ्यांना पटेल, रुचेल अशा स्वरूपाच्या अभंगाच्या स्वरूपात संविधान कसं पटवता येईल आणि त्या अनुषंगाने काय लोक जनजागृती करता येईल याच्यावरती आपण थोडंसं विचारविनिमय करून, मी म्हणत नाही की सगळ्याच गोष्टी आपल्या हातात आहेत, परंतु आपण त्या तसा प्रस्ताव तरी किमान वरिष्ठांपर्यंत पोहोचवू शकाल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल बार्टीच्या सर्व अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.